रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांनी आपला राजीनामा देऊन परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेची अपक्ष निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. त्यांनी दिलेला राजीनामा पक्षाने नामंजूर केला असून घारे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाले आहेत. त्याचबरोबर शेकापक्ष नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे यांनीही घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. सुधाकर घारे यांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची मुंबईत प्रदेश कार्यालयात भेट घेत घर वापसी केली. दरम्यान मुंबईतील याच कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाडमधील नेत्या स्नेहल जगताप, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हनुमंत जगताप, श्रेयस जगताप यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. स्वर्गीय माणिकरावांची उणीव स्नेहल जगताप भरून काढत आहेत. विकासासाठी जो निधी लागेल तो देण्याची आमची तयारी आहे, असे सांगून अजितदादांनी जगताप आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. तर राष्ट्रवादीच्या सव्वीस वर्षांचे वर्तुळ आज स्नेहल जगताप यांच्या पक्षप्रवेशाने पूर्ण झाले. राष्ट्रवादीची पूर्ण ताकद आता स्नेहल यांच्या पाठीशी आहे, असे खासदार तटकरे म्हणाले.